ही लहान अमावस्या नाही आहे, खूप मोठी अमावस्या आहे. ह्या दिवशी केलेलं दान कधीच वाया जात नाही, 100 पटीने त्याचं फळ मिळतं. गरीबाला केलेलं दान, गरजूला केलेलं दान, औषध असेल, मेडिसिन असेल, एखाद्या व्यक्तीला जॉबसाठी केलेली मदत असेल, एखाद्या खूप महत्त्वाच्या गोष्टीसाठी एखाद्या व्यक्तीला कुठलीही प्रकारची हेल्प कराल, त्या हेल्पचं खूप तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे. मित्रांनो, शनि महाराज हे न्यायदेवता आहे, कर्माचे देवता आहेत. ज्याप्रमाणे सूर्य हा राजा आणि मंगळ हे मंत्री आहे, त्याचप्रमाणे शनि महाराज हे तुम्हाला राजाचा रंक आणि रंकाचा राजा करतात. तुमचं कर्म तसलं पाहिजे, तुमची नियत तशी पाहिजे. मित्रांनो, या दिवशी तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला, कुठल्याही गरजूवंताला खाण्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, पाणी, त्याचप्रमाणे तेल दान नक्कीच करू शकता. महादेवांनी सर्व अधिकार शनि महाराजांना दिलेले होते, म्हणून महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची उपासना करा, त्या ठिकाणी नामस्मरण करा. ह्या दिवशी एक जर का तुम्ही पिंपळाचं झाड लावलं नर्सरी.